Good morning all of you guys. दोस्तांनो, महाराष्ट्रातील या आपल्या महाराष्ट्र पोलीस भरती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती विविध महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान तसेच बुद्धिमत्ता या दोन विषयांची तयारी करत असताना त्यातील कोणकोणते विषय कसे कसे अभ्यासावे या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर माझा आवाज येत असेल तर पटकन फक्त कमेंटमध्ये टाईप करून पाठवा. यस, सगळ्यांना आवाज येत असेल तर फक्त कमेंट पाठवा. दोस्तांनो, आपण आजच्या भागामध्ये महाराष्ट्रातील अभयारण्य कोणती आणि कशा पद्धतीने आहेत या सगळ्यांच्या बाबतीत आज आपण प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून तयारी करणार आहोत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझा आवाज ऐकू येत असेल तर फक्त कमेंट करा. Yes Rahulji, good morning. आजपासून दररोज आपण सकाळी या ठिकाणी एक सकाळचं सेशन्स या ठिकाणी करत आहोत. फक्त गुड मॉर्निंग हा टाईप एक मेसेज करा, मला समजून जाईल माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. यस विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या आजच्या भागात आज आपण महाराष्ट्रातील अभयारण्य याच्यावरती खास प्रश्न बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आजच्या या लेक्चरमधून विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच प्रश्नांसाठी मदत होईल. चला तर मग सुरुवात करूयात. तत्पूर्वी मी माझी थोडक्यात ओळख करून देतो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Vikram Bondre, educator and chief on Unacademy आहे. टॉप एज्युकेटर म्हणून आहे. 6 वर्षाहून अधिक शिकवण्याचा अनुभव आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवर्जून माझ्या या अनुभवाचा उपयोग होईल. सुरुवात करूया आपण आजच्या सेशनला. महाराष्ट्रातील अभयारण्य हा घटक पाहत असताना हे अभयारण्य नक्की कशा पद्धतीने आहेत, ही अभयारण्य नक्की कोणकोणत्या भागासाठी किंवा कशासाठी आहेत या सगळ्यांची माहिती घेणं खूप महत्त्वाचं ठरेल आणि म्हणून आजच्या भागात आज आपण हे सगळं पाहणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माझा आवाज ऐकू येत असेल तर फक्त एकदा ओके. चलो, Meera good morning, Raj good morning, Ankita good morning, सगळ्यांना गुड मॉर्निंग. दोस्तांनो, आजच्या भागाला सुरुवात करतोय प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून आपण आज जाणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही महाराष्ट्रातील अभयारण्य नेमकी कशी आहेत या प्रत्येकाच्या बाबतीत आज आपण इथं डिस्कशन करणार आहोत. प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून आपण आज तो घटक कव्हर करणार आहोत असं म्हटलं तरी चालेल. खरं तर प्रिपरेशन करताना विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात जवळपास एकूण 58 संरक्षित क्षेत्र आहेत, लक्षात ठेवा. या सगळ्यांचा उपयोग खूप मोठा आहे. तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आपल्याला महाराष्ट्रातल्या अभयारण्यापैकी पहिलं कोणतं, दुसरं कोणतं या सगळ्यांच्या बाबतीत प्रश्न असतात. तर चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या प्रश्नोत्तरांच्या सिरीजला. सगळ्यात महत्त्वाचा आजचा पहिला प्रश्न. तुम्ही सर्वांनी प्रश्न वाचला की लगेच कमेंटमध्ये उत्तर द्या. आपण बघूयात किती जण सगळेजण जागे होऊन या प्रश्नाकडे लक्ष देत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? 1 सागरेश्वर, 2 मयुरेश्वर, 3 टिपेश्वर, 4 यापैकी नाही. बघूयात किती लोक उत्तर देत आहेत. मॉर्निंगच्या क्लासला सगळ्यांना आता जास्तीत जास्त लिंक शेअर करा. ही बघा, तसं पाहायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे अगदी हे, महाराष्ट्रातलं पहिलं मानवनिर्मित अभयारण्य हे सागरेश्वर आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की सागरेश्वर हे कुठं आहे, तर सागरेश्वर हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे. याची निर्मिती DM Mohite, लक्षात घ्या, DM Mohite या व्यक्तिमत्वानं केलेली आहे. दोस्तांनो, हे सागरेश्वरचं जे काही अभयारण्य आहे हे खरं तर लक्षात ठेवा हरणांसाठी प्रसिद्ध आहे. आता बघूयात सगळ्यात महत्त्वाचं की सागरेश्वर अभयारण्य प्रामुख्यानं हरणांसाठी प्रसिद्ध आहे. दुसरं महत्त्वाचं जे ऑप्शन मध्ये पर्याय जे बाकीचे आहेत, हे मयुरेश्वर ऍक्च्युली कुठं आहे, तर मयुरेश्वर हे पुणेमध्ये मोरगाव या भागामध्ये आहे. टिपेश्वर कुठं पाहता येईल, तर टिपेश्वर लक्षात ठेवा हे यवतमाळ, टिपेश्वर हे यवतमाळमध्ये आहे. ओके, यवतमाळ नांदेड असं म्हटलं तरी चालेल, येस, त्या सीमेवरती. ओके, हा होता आजचा आपला पहिला प्रश्न. लक्षात ठेवा, हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न बघूयात. रामसर यादीत समावेश होणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभयारण्य कोणते? 1 कोयना, 2 नांदूर मधमेश्वर, 3 ताम्हिणी, 4 तुंगारेश्वर. फटाफट कमेंटमध्ये उत्तर द्या, बघूयात किती लोक उत्तर देत आहेत.
रामसर यादीमध्ये नुकतंच या आपल्या महिन्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातलं लोणार सरोवर हे सुद्धा झालेलं आहे. रामसर यादीमध्ये हे महत्वाचं अभयारण्य देखील आहे. बघा काय उत्तर देत आहेत दोस्तांनो, याचं उत्तर पाहायला गेलं तर अगदी महत्वाचं आहे. बघा हे आहे उत्तर याचं, नांदूर मधमेश्वर. आता हे कोणत्या जिल्ह्यात आहे तर नांदूर मधमेश्वर हे नाशिकला आहे. लक्षात घ्या, अतिशय योग्य उत्तर दिलेलं आहे मीरा, नाशिकमध्ये आहे. आणि हे नांदूर मधमेश्वर बघा खास हे पक्ष्यांसाठीच आहे. लक्षात घ्या, चिमणी, जांभळा, बगळा, बदक, जांभळा किंवा जांभळी पानकोंबडी अशा या विविध पक्ष्यांसाठी हे प्रसिद्ध असणारं रामसर हे महाराष्ट्रातलं प्रसिद्ध अभयारण्य रामसर यादीत समाविष्ट आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की बाकीचे जे आहेत, कोयना हे कुठं आहे तर दोस्तांनो हे सातारामध्ये आहे. कोयना सातारामध्ये आहे. तामिनीचा जर विचार केला तर तामिनी हे पुण्यामध्ये जाईल, लक्षात घ्या. तुंगारेश्वर पालघरमध्ये जाईल, पालघर जिल्ह्यात. दोस्तांनो खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आजच्या लेक्चरमध्ये. यस, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण. बघा हे नांदूर मधमेश्वर बर्ड, ओके, प्राण्यांसाठी पक्ष्यांसाठीच खास आहे. आपल्याला या संदर्भातले पण प्रश्न आहेत. चला मग पुढे जाऊयात. खालीलपैकी कोणत्या अभयारण्याचा समावेश अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे? 1 कोयना, 2 तामिनी, 3 तुंगारेश्वर, 4 रेहकुरी. फटाफट कमेंटमध्ये उत्तर द्या, जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. दोस्तांनो खरं तर याचं उत्तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणतं आहे हे पहा, हे आहे रेहकुरी. आता सगळ्यात महत्त्वाचं हे रेहकुरी प्रसिद्ध अहमदनगर मधल्या कर्जत तालुक्यात आहे, अहमदनगर मधल्या कर्जत तालुक्यामध्ये आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच अहमदनगरमध्ये माळढोक पक्षी अभयारण्य नगर आणि सोलापूर या दोघांच्या मध्ये आहे. आणि हेच महत्वाचं, सॉरी गाईज, हे महत्वाचं रेहकुरी अभयारण्य हे दोस्तांनो हे महत्वाच्या काळवीट या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. खूप महत्वाचं आहे. बघा याचं उत्तर आलं रेहकुरी, हे आहे काळविटांसाठी सगळ्यात महत्वाचं प्रसिद्ध. मी मगाशीच बोललो हे कोयना सातारामध्ये जाईल, तामिनी पुण्यामध्ये जाईल आणि तुंगारेश्वर पालघरमध्ये जाईल. सगळ्यात महत्वाचं उत्तर. विद्यार्थी मित्रांनो चला मग पुढचा चौथा प्रश्न बघूयात महत्वाचा.
बघा, माळढोक अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 सांगली, 2 सातारा, 3 जळगाव, 4 अहमदनगर. महत्वाचा प्रश्न, माळढोक हे कुठं आहे? माळढोक हा पक्षी आहे, आत्ताच आपण पाहिलं होतं बऱ्यापैकी. माळढोक पक्षासाठी प्रसिद्ध असणारे हे माळढोक अभयारण्य दोस्तांनो बघा अहमदनगर जिल्ह्यात आहे. तसं पाहायला गेलं तर अहमदनगर आणि लक्षात ठेवा सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती म्हणायला हरकत नाही. ओके, हे खूप महत्वाचं होतं. आता याच्यानंतरचा महत्वाचा पाचवा प्रश्न बघूयात आपण आजचा, तो हा आहे की जायकवाडी पक्षी अभयारण्य कोणत्या दोन जिल्ह्यादरम्यान आहे? बघा, जायकवाडी बद्दलचा प्रश्न विचारलाय, खूप महत्वाचा आहे. 1 अहमदनगर नाशिक, 2 सातारा आणि सांगली, 3 अहमदनगर आणि बीड, 4 अहमदनगर आणि ठाणे. महत्वाचा प्रश्न, कोणत्या दोन जिल्ह्यांच्या थोडक्यात सीमेवरती असेल? दोस्तांनो इथं अजून एक मी पाचवा पर्याय देतो महत्वाचा, बघा, तो म्हणजे औरंगाबाद आणि महत्वाचा अहमदनगर. तो दोस्तांनो याचं खरं उत्तर आहे जायकवाडी पक्षी अभयारण्य हे प्रामुख्यानं औरंगाबाद आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांच्या खरं तर सीमेवरती आहे. आणि या दोन जिल्ह्यांच्या सीमे गोदावरी, लक्षात ठेवा, गोदावरी या नदीमुळं खरं तर तयार झालेल्या आहेत. चला तर मग पुढचा प्रश्न बघूयात. याचं उत्तर जरा थोडंसं इथं नाशिक नाहीये, इथं आपल्याला अहमदनगर पाहिजे आणि औरंगाबाद. ओके, सो चला, हे आहे महत्वाचं जायकवाडी पक्षी अभयारण्य. ओके, चला आता इथं जायकवाडीचा जर आपण नीट विचार केला तर प्रामुख्याने लक्षात ठेवा हे खूप महत्वाचं आहे. हे म्हणजे हे जे पक्षी आहेत बघा, हे जे पक्षी हे खूप महत्वाचे आणि हे पाण्यावरती म्हणजे जिथलं जायकवाडीचं जे धरण आहे त्याच्या ऑलमोस्टली शेजारीच हे आपल्याला पाहायला भेटतं जायकवाडी अभयारण्य. पुढे जाऊयात, सगळ्यात महत्वाचं. गुड मॉर्निंग जी सोमेशजी. चला उत्तर तुम्ही सगळेजण देताय, मी पाहतो इथं. मोनालीजी व्हेरी गुड, बघा सगळ्यांचं welcome. Konkan विभागामध्ये खालीलपैकी कोणत्या अभयारण्याचा समावेश होतो? 1 तानसा, 2 मालवण सागरी अभयारण्य, 3 कर्नाळा अभयारण्य, 4 वरीलपैकी सर्व. खूप महत्वाचा प्रश्न.
बघा याचं उत्तर बघा काय देत आहेत, फटाफट कमेंटमध्ये उत्तर देऊन टाका. दोस्तांनो खरं तर याचं उत्तर बघा वरीलपैकी सर्व असेल, कारण तानसा जे आहे हे पालघर ठाणेमध्ये आहे. पण पालघर म्हटलं तरी चालू शकतं. ओके, त्यानंतर मालवण सागरी अभयारण्य हे जे आहे हे सिंधुदुर्गमध्ये आहे, सिंधुदुर्ग. नंतर कर्नाळा अभयारण्य हे रायगडमध्ये आहे. ओके, त्याचा आपण फोटोही बघूयात. त्याच्यामुळे सगळे जिल्हे हे कोकणामध्ये मोडतात आणि म्हणून याचं उत्तर वरील सर्व. बघा हे होतं कर्नाळा. येस, असं जाताना अशी वाट मस्तपैकी आहे. तुमच्यातले काही लोक जाऊन सुद्धा आलेली असतील. ओके दोस्तांनो, आजच्या स्लाइड्स तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, एवढी सगळ्यात महत्त्वाची विनंती. ओके दोस्तांनो, पुढचा महत्त्वाचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी असणारा शेकरू खार कोणत्या अभयारण्यात आढळतो? 1 भीमाशंकर अभयारण्य, 2 कर्नाळा अभयारण्य, 3 नायगाव अभयारण्य, 4 येडशी अभयारण्य. बघा महत्वाचा शेकरू खार हा आपला राज्य प्राणी आहे, हा कोणत्या ह्याच्यामध्ये आढळतो? दोस्तांनो खरं तर याचं उत्तर महत्वाचं आहे. यस, अगदी सोमेशजी उत्तर योग्य दिलेलं आहे, भीमाशंकर अभयारण्य. मग हे भीमाशंकर अभयारण्य दोस्तांनो कुठं आहे? तर हे आहे पुण्यामध्ये. जसं मी आता कर्नाळा बोललो, कर्नाळा हे रायगडमध्ये आहे. ओके, आणि जर नायगावचा जर विचार केला तर हे नायगाव बीडमध्ये आहे आणि हे खास मोरांसाठी आहे, मोरांसाठी प्रसिद्ध. ओके, रायगडचं जे आपण आत्ताच पाहिलं पक्षींसाठी, तर हा शेकरू खार प्राणी कसा दिसतो? तर असा दिसतो बघा, खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्राचं मानचिन्ह आपण ज्याला म्हणतो किंवा महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू हा असा दिसतो, शेकरू खार सारखा. ओके, खूप महत्वाचा अत्यंत IMP प्रश्न आहे. ओके, तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही स्लाइड शेअर अवश्य करा. चला दुसरा आपण बघूयात महत्वाचा सातवा प्रश्न, दाजीपूर राधानगरी अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? 1 हरिण, 2 काळवीट, 3 गवा, 4 यापैकी नाही. महत्वाचा हे राधानगरी किंवा दाजीपूर हे जे काय अभयारण्य आहे दोस्तांनो, हे प्रामुख्यानं बघा महत्वाचं आहे. कोल्हापूरमध्ये 1958 ला स्थापन झालेलं होतं आणि याचं उत्तर आहे हे महत्वाचं गवा, गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. ओके, दाजीपूर अभयारण्य हे कुठं आहे दोस्तांनो? तर कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये. ओके, हरणांसाठीच प्रसिद्ध होतं आपलं सागरेश्वरचं, लक्षात ठेवा सागरेश्वरमध्ये.
आणि त्याच्यानंतर काळविटांसाठीच प्रसिद्ध देऊळगाव रेहकुरीचं, हे महत्वाचं. हे सागरेश्वर सांगली जिल्ह्यात, काळवीट ज्या काळविटांसाठी प्रसिद्ध असणार रेहकुरी अहमदनगरमध्ये आणि गव्यांसाठी प्रसिद्ध असणार हे कोल्हापूरमध्ये. आता गवा हा प्राणी नक्की असतो कसा? तर बघा हा असा आहे गवा, महत्वाचा प्राणी. जरा थोडासा बैल या प्राण्यासारखा दिसेल पण ह्या पद्धतीनं आहे. ओके, तुमच्या सगळ्यांच्या महत्वाला बघा महत्वाचा हा प्रश्न आहे, कारण आपल्याला अशा स्वरूपाचे प्रश्न आहेत आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच तुमच्या परीक्षेसाठी मदत होणार आहे. दोस्तांनो, पुढचा महत्वाचा प्रश्न बघूया. चला, अत्यंत IMP. Osmanabad Solapur बघा महत्वाचं अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी कार्यान्वित आहे? 1 मोर, 2 माळढोक, 3 ग्रेट इंडियन बस्टर्ड्स, नंतर फ्लेमिंगो. अत्यंत IMP question. दोस्तांनो, याचं उत्तर व्यवस्थित द्या. बघा विचार करा, या प्राण्यांसाठी खास प्रसिद्ध आहे. एक खरं तर याचं उत्तर इथं गवा नाही येणार आहे, जरा थोडी स्लाइड मिस्टेक. ग्रेट उत्तर पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा, ग्रेट इंडियन बस्टर्ड्स हे याचं खरं तर उत्तर असेल. मग आता हे उत्तर आहे, तर हा प्राणी दिसतो कसा? हा प्राणी दिसतो दोस्तांनो या पद्धतीने, बघा नीट, ग्रेट इंडियन बस्टर्ड्स. ओके, खूप महत्वाचा प्राणी हा, प्रामुख्यानं अत्यंत IMP प्राणी, आणि हा उस्मानाबाद सोलापूर अभयारण्यामध्ये ओके या प्राण्यांसाठी करतोय प्रसिद्ध आहे. मोर आपण पाहिलेलं आहे मगाशीच की मोर आहे नायगाव. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर माळढोक अहमदनगर सोलापूर. तर हे ग्रेट इंडियन बस्टर्डसाठी उस्मानाबाद सोलापूर अभयारण्य आहे. ओके, याच्यानंतर दोस्तांनो पुढचा महत्वाचा प्रश्न, हत्तींसाठी प्रसिद्ध असणारे पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? 1 कर्नाटक, 2 केरळ, 3 नागालँड, 4 यापैकी नाही. अत्यंत IMP प्रश्न असेल हा सर्वांसाठी, कारण यावरचे प्रश्न परीक्षेत आपल्याला पाहायला मिळतील. बघा याचं उत्तर प्रामुख्याने हे बघा, केरळमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. ओके, कर्नाटकमध्ये एक महत्वाचं आहे ते म्हणजे भद्रा अभयारण्य. ओके, केरळमधलं हे कुठलं हत्तींसाठीचं ते पण बघूयात, थोडासा फक्त वेळ द्या मला. यस, नागालँड मध्ये लक्षात ठेवायचं इटांगी अभयारण्य आहे. मग आता केरळमध्ये कुठलं अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे बघा हे, यस, इदुक्की. दोस्तांनो, या अशा सुंदर वातावरणात, ह्या सुंदर निसर्गामध्ये हत्तींसाठीच हे महत्वाचं बघा इदुक्की. ओके, लक्षात ठेवा, हे म्हणजे हत्ती केरळमधलं, लक्षात ठेवा, हे प्रामुख्यानं या पद्धतीनं फेमस असणार हे आहे. आता सगळ्यात महत्वाचं बघून घ्या नीट, हत्तींचा पॉइंट असा आहे, हे सगळे हत्ती या पाण्याच्या शेजारी तर राहतातच, जंगल तर राहणारच. तर लक्षात ठेवा, केरळसाठी प्रसिद्ध असणारं हे सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला स्लाइड जर आजच्या आवडत असतील तर आवर्जून कमेंट सुद्धा द्यायला विसरू नका. ओके, येस दोस्तांनो, खूप महत्वाचा पॉइंट आहे. आता पुढे जाऊयात, पुढे खूप महत्वाचा आजचा प्रश्न बघा. यस, एकशिंगी गेंड्यांसाठी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? 1 कांजीरंगा, 2 सिमलीपाल, 3 दाजीगम, लक्षात ठेवा, 4 रंगनथिट्टू. हा महत्वाचा प्रश्न. फटाफट जास्तीत जास्त उत्तर द्यायचा प्रयत्न करा. अत्यंत IMP प्रश्न आहे हा, आणि याचं उत्तर प्रामुख्याने दोस्तांनो एकशिंगी गेंड्यासाठी हे कर्नाटकमध्ये आहे. ओके, मग कर्नाटकमध्ये असणार हे सगळ्यात महत्वाचं, सॉरी याचं उत्तर कर्नाटक नाही येणार आहे, याचं उत्तर एक शिंगी गेंड्यांसाठी ना कांजीरंगा. यस, अगदी विकासजी, यस कांजीरंगा. आणि कांजीरंगा कुठं आहे जी? तर हे आसाममध्ये आहे. कुठं आहे? आसाममध्ये दोस्तांनो. ओके, शिमलीपाल हे कुठं आहे? तर शिमलीपाल हे ओडिसामध्ये आहे, ओडिसा. ओके, त्याच्यानंतर ना दाजीगम हे कुठं आहे? तर जम्मू अँड काश्मीरमध्ये आहे. ओके, रंगनथिट्टू हे कर्नाटकमध्ये आहे. ओके, लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. कांजीरंगाचं आसाम मधलं हे एक शिंगी जो काही गेंडा आहे त्यासाठी प्रसिद्ध असणार हे आहे. ओके, याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा पुढचा प्रश्न बघा, याचं उत्तर जरा थोडंसं इथं पाहिजे हे नाहीये, लक्षात ठेवा, कर्नाटक नाहीये, कर्नाटकमध्ये रंगनथिट्टू आहे, कांजीरंगा हे याचं उत्तर आहे. पुढे जाऊयात महत्वाचा प्रश्न पुढचा बघा, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? 1 गुजरात, 2 राजस्थान, 3 कर्नाटक, 4 आंध्र प्रदेश. बघूयात याचं उत्तर काय देत आहेत तुम्ही सर्वजण.
हे खूप IMP आहे, सर्वाधिक जास्त उत्तर याचं द्या, जास्तीत जास्त मुलांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करा. बघा, घाना पक्षी अभयारण्य हे राजस्थानमध्ये आहे. खूप महत्वाचा प्रश्न. ओके, ज्याला आपण भरतपूर असं म्हणतो. राजस्थानमधलं कुठलं तर भरतपूर. ओके, आता हे नक्की घाना पक्षी नक्की कसा असतो, काय असतं, तर बघून घेऊयात महत्वाचं हे. बघा, केवलदेव नॅशनल पार्क भरतपूर हे खास आहे, लक्षात ठेवा. हे घाना पक्ष्यांसाठीच प्रसिद्ध. दुसरं महत्वाचं, या गुजरातमध्ये ना दोस्तांनो नल सरोवर आहे. नल सरोवर राजस्थानमधले भरतपूर हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ओके, कर्नाटक मध्ये आपण पाहिलं की रंगनथिट्टू, आंध्र प्रदेश मधलं खूप महत्वाचं आहे ते आहे मेलपट्टू. ओके दोस्तांनो, हे IMP गोष्टी आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला हे अत्यंत खूप आणि खूप महत्वाचे प्रश्न मी आज घेत आहे. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला हे माझं लेक्चर GK चं इथं पाहायला भेटेल. ओके, चला मग जाऊयात पुढच्या महत्वाच्या प्रश्नाकडं. बघा, अत्यंत IMP प्रश्न आहे आता. भारतात केव्हापासून वन महोत्सवाला सुरुवात झाली? 1 1951, 2 52, 3 53, 4 1954. महत्वाचा प्रश्न, अभयारण्य आणि व जे काय पॉइंट आहे या सगळ्यांच्या अनुषंगानं हा प्रश्न तयार केलेला आहे. दोस्तांनो, याचं खरं उत्तर आहे 1952. आपण आपल्या भारतात 1952 पासून हा वनमहोत्सव साजरा करतो. हा वनमहोत्सव दोस्तांनो साधारण पद्धतीनं 1 जुलै ते 7 जुलै या दरम्यान आपण साजरा करतो. ओके, महत्वाचा प्रश्न याचा. तुमच्या सगळ्यांना माझी विनंती असेल की तुम्ही जास्तीत जास्त हे प्रश्न लिहून काढा आणि हे विश्लेषण व्यवस्थित नीट समजून घ्या. दोस्तांनो, याच्यानंतरचा महत्वाचा पुढचा प्रश्न बघून घ्या. वनमहोत्सव सुरू करण्याचे श्रेय कोणाला जाते? 1 सलीम अली, 2 कन्हैया लाल मुंशी, 3 मारुती चुरुमपल्ली, 4 यापैकी नाही. दोस्तांनो, या तीनही व्यक्ती खूप महत्वाच्या आहेत. ओके, बघा याचं उत्तर दोस्तांनो हे आहे की कन्हैयालाल मुंशी. भारतामध्ये आपल्याला वनमहोत्सव सुरू करण्याचं श्रेय भारताचे पहिले वनमंत्री भारताचे पहिले वनमंत्री कन्हैयालाल मुन्शी यांना हे श्रेय द्यावं लागेल. ओके, याचं उत्तर आलं हे. मग सलीम अली कोण आहेत? तर आपल्या भारताचा आपण त्यांना बर्डमॅन म्हणतो, बर्डमॅन. ओके, पक्षी माणूस, बर्डमॅन ऑफ इंडिया. मारुती चिरुमपल्ली कोण होते? तर दोस्तांनो ते होते, लक्षात ठेवायचं, भारतीय पक्षीशास्त्राचे जनक. पक्षीशास्त्राचे जनक. तुम्हाला जर माझ्या ह्या व्हिडिओचा कंटेंट आवडत असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ओके दोस्तांनो, यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न बघा, हे कन्हैयालाल मुन्शी हे आहेत. ओके, त्यांचा जन्म 30 डिसेंबर 1887 आणि मृत्यू 8 फेब्रुवारी 1971. कन्हैयालाल मुन्शी पहिले भारताचे वनमंत्री. चला, यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न हा, खालीलपैकी वन्यजीव सप्ताहाचा कालावधी कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांसाठी. 1 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर, 3 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर, 3 9 ते 16 ऑक्टोबर, 4 15 ते 22 ऑक्टोबर. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. या सगळ्यांचं उत्तर तुम्ही द्याल अशी अपेक्षा. अत्यंत IMP प्रश्न. यस, अगदी बरोबर आहे दीपकजी. 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या दरम्यान दोस्तांनो वन्यजीव सप्ताहाचा कालावधी आपण साजरा करतो. हे खूप महत्वाचं आहे. बघा, प्रामुख्याने जर विचार केला तर या सगळ्यांवरती आपल्याला प्रश्न अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, वन्यजीव सप्ताह वेगळा आणि महत्वाचा वन्यजीव हा जो आहे हा प्राण्यांच्या संदर्भातला आहे आणि वन महोत्सव जो आहे तो लक्षात ठेवायचं वनांसाठीचा आहे. याच्यामधला फरक नीट समजून घ्या. या दोन्ही बाबतीत तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहेत. ह्या आजच्या व्हिडिओतले कंटेंट तुम्हाला आवडला नसेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, एवढीच फक्त अपेक्षा. दोस्तांनो, ज्या पोलीस भरतीची तुम्ही तयारी करत आहात त्या पोलिसाच्या ओके एकंदरीत संपूर्ण पेहरावावरती आपल्या महाराष्ट्र पोलीस शासनानं अशा पद्धतीने एक छानसा फोटो तयार केला होता. आधी तुमचं स्वप्न खाकीच आहे, स्वप्न खाकीचं हे पूर्ण करण्यासाठी, स्वप्न खाकी हे पूर्ण करण्यासाठी मी दररोज सकाळी 7 वाजता तुम्हाला या ठिकाणी YouTube वरून शिकवणार आहे. ओके, 7 वाजता मी इथं GK घेणार. त्यानंतर लक्षात ठेवा बरोबर दोस्तांनो तुमच्यासाठी 10:30 वाजता.
10:30 वाजता बुद्धिमत्ता विषय घेणार आहे आणि रोज रात्री लक्षात ठेवा ऑलमोस्टली 6:30 वाजता तुमच्यासाठी यूट्यूबला इथं पुन्हा एकदा महत्त्वाचा घटक आपण इथं टेस्ट लॉन्च करतोय. ओके, असे 3 लेक्चर्स तुम्हाला माझे पाहायला भेटतील आजपासून आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. दोस्तांनो, या पोलिसाची शरीर रचना याच्या संदर्भातलं महाराष्ट्र पोलीस शासनानं काय लिहिलेलं आहे, या पोलिसाचा मेंदू सांगतो महाराष्ट्राच्या या राष्ट्राच्या सुरक्षिततेचा विचार करतो. डोकं त्याचं अभिमानानं उंचावलेलं असतं, डोळे त्याचे 24 तास 7 दिवस 365 दिवस या जनतेची सेवा करण्यासाठी लागलेले असतात. त्याचे कान तुमचं ऐकण्यासाठी कायम उघडे असतात. त्याचं हृदय नागरिकांसाठी धडपडणार आहे. त्याचा हात वाईटाचा नाश करण्यासाठी आहे. त्याचे पाय कधीच न थकणारे, कायम सज्ज असणारे. अशा या स्वप्न बाळगणाऱ्या या सर्व महाराष्ट्रातील सामान्य कुटुंबातील होतकरू मुलांसाठी आपण आपल्या या यूट्यूब चॅनेलवरून दररोज या सेशनला तुम्हाला माझे फ्री क्लासेस यूट्यूबला दररोज पाहायला भेटतील. चला तर मग तयारी माझ्यासोबत करताय ना सर्वजण? सर्वजण तयारी करतायत ना माझ्यासोबत? फटाफट कमेंट करा. तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा आपला यूट्यूब चॅनल पोहोचवा. ओके, धन्यवाद. याच्यानंतर ना आपण यूट्यूब वरती भेटूयात सायंकाळी महत्वाच्या वेळी 6:30 वाजता. Okay, so thank you so much guys. इथं मी आज थांबतो. ओके, महत्वाचं आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी अजून Unacademyचं लर्निंग ॲप डाउनलोड केलं नसेल तर प्ले स्टोअरवरून ते डाउनलोड करा आणि Unacademyच्या लर्निंग ॲपवरील सर्व सेशनचा तुम्ही अवश्य पाहून घ्या, तुमच्यासाठी परीक्षेला खूप उपयुक्त ठरेल. Okay, so thank you so much once again, have a nice day. धन्यवाद, thank you.